रायगडमधून खासदार सुनील तटकरे यांची प्रतिक्रिया. महायुतीमधील सर्व घटक पक्ष आणि त्यांच्या कार्यकर्त्यांनी घेतलेली मेहनत, विकासाच्या मुद्द्यावर लढवलेली निवडणूक याला इथल्या जनतेनं साथ दिली. मी रायगड, रत्नागिरीमधील जनतेचा ऋणी आहे. त्यांचं ऋण मी कधीच विसरणार नाही. महायुतीला कोकणात मोठं यश मिळालं आहे. त्यामुळे आगामी काळात राष्ट्रवादी काँग्रेसचा प्रदेशाध्यक्ष म्हणून यापुढे काम करणार आहे. केवळ लोकसभेपुरता नाही तर आगामी विधानसभा निवडणुकीत कोकणात सर्व जागा जिंकून आणण्याचा निर्धार करतोय.
सर, आज अ, आपला मोठ्या फरकाने विजय झालेला, पहिली प्रतिक्रिया काय आपली?
माझी पहिली प्रतिक्रिया हीच आहे की रायगड रत्नागिरी जिल्ह्यातील जनतेने आणि विशेष करून महायुतीतील घटक पक्ष असलेला भारतीय जनता पक्ष, शिवसेना, राष्ट्रवादी काँग्रेस, मनसे या सर्वच कार्यकर्त्यांनी घेतलेली अतिप्रचंड मेहनत आणि माझ्या विकासाच्या मुद्द्यावरती जी निवडणूक मी लढवली त्याला एक अभूतपूर्व असं यश जनतेने दिलेलं आहे. मी जनतेचं आयुष्यभर ऋणी त्या ठिकाणी राहील.
सर, कोकणामध्ये महायुतीचं पारडं जड वाटतंय, काय सांगाल का या यशाबद्दल?
सरळ आहे की राणेसाहेब असतील, सुनील तटकरे असेल, श्रीरंग बारणे असतील, मला असं वाटतं श्रीकांत शिंदे, मला काय सर्वांचे निकाल त्या ठिकाणी काय पाहायला मिळाले, नरेश म्हस्के असतील, एक चांगल्या पैकीचं प्राबल्य आज त्या ठिकाणी महायुतीने दाखवलेलं आहे. भाजप, राष्ट्रवादी काँग्रेस, शिवसेना एकत्रितपणे असल्याच्या नंतर कोकणातला भक्कमपणा हा अधिक होतो आहे. पण माझ्या सर्व समोर उद्दिष्ट केवळ खासदार म्हणून नाही आहे, तर राष्ट्रवादी काँग्रेस पक्षाचा प्रदेशाध्यक्ष म्हणून उद्यापासूनच आगामी येणाऱ्या विधानसभेच्या निवडणुकीच्या दृष्टिकोनातून जोरात कामाला लागणं. कोकणात पंधरा शून्य, रायगडमध्ये सात शून्य, रायगड लोकसभा मतदारसंघात सहा शून्य हे उद्दिष्ट ठेवून आता कामाला लागणं.
सर, ते
ठिकाणी आपल्याला मोठ्या प्रमाणात मताधिक्य मिळालेलं आहे, पण महाड किंवा अ, गुहागर, दापोली आहे या ठिकाणी काही प्रमाणामध्ये कमी आहे. काय?
नाही, असं आहे की माझे सहकारी रामदासभाई कदम, भरतशेठ गोगावले, महेंद्रशेठ दळवी या साऱ्या शिवसेनेच्या नेत्यांनी प्रचंड प्रमाणावरती मेहनत त्या ठिकाणी घेतली. रविशेठ पाटील, रशील पाटील, केदार साठे, डॉक्टर विनय नातू, भारतीय जनता पक्षाच्या आमचे सतीश धारप या सर्वांनीच प्रचंड प्रमाणावरती मेहनत त्या ठिकाणी निश्चितपणाने घेतलेली आहे. काही मतदारसंघातले इक्वेशन काही वेळेला वेगळे राहतात, काही प्रमाणामध्ये आम्ही त्या ठिकाणी कदाचित कमी पडलो असू, पण त्या साऱ्याची कसर विधानसभेला भरून काढू.
ओके. शेकापच्या जयंत पाटलांनी ज्या पद्धतीनं.
छत्रपती शिवाजी महाराज की जय. भवानी. हिंदू सम्राट सरसेनापती बाळासाहेब ठाकरे यांचा, मुख्यमंत्री एकनाथ शिंदे साहेबांचा, महायुतीचा.